नमस्कार मित्रांनो, सुरू झालाय आखाड. मग आखाडसाठी कोंबडा तर पाहिजेच. चला तर मग आरफा चिकन प्रस्तुत आखाड महोत्सव. रुचकर देशी चिकनचे खणखणीत नाव म्हणजेच आरफा चिकन सेंटर. आखाडाच्या जय्यत तयारीसाठी आरफा चिकन शॉपचा गावरान कोंबडा महोत्सव. जिवंत देशी कोंबडा कोंबडी फक्त 300 रुपये किलो. निरोगी सशक्त देशी कोंबडा कोंबडी, उत्कृष्ट गुणवत्ता, माफक दर, विनम्र सेवा व तसेच स्वच्छता. आखाडासाठी फक्त आरफा चिकन शॉप. 100% थेट पोल्ट्रीचा माल, अनाया देशी फार्म. चला तर मग आजच भेट द्या. सातारा पंढरपूर रोड, कृष्णाकाठ हॉटेल शेजारी, लासूरने मुगाव फाटा, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. प्रोप्रायटर वाहिद शेख, 7709284309.